नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत दुधीची भाजी. आपण इथे दुधी साल काढून चिरून घेतलेला आहे. कोवळा दुधी आहे पहा आपला. आपण त्यासाठी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे, भिजवून घेतलेली आहे आपण मुगाची डाळ. आणि इथे कोथिंबीर, टोमॅटो, लसूण आणि कांदा चिरून घेतलेला आहे. इथे आपण कुकर, छोटा कुकर आपण तापत ठेवलेला आहे. तेल, हळद, मीठ, चवीनुसार गरम मसाले. आपलं तेल तापलेलं आहे. जिरं मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यावर आपण आता यामध्ये जिरं टाकून घेत आहोत. जिरं फुटल्यावर यामध्ये आपण लसूण घालतो. आपली लसणाची फोडणी चांगली बसली की आपली भाजी छान होते. आता आपण छान जरा आपलं लसूण गुलाबी झालेला आहे. आपण यामध्ये कांदा घालून घेत आहोत. हलवून घेऊया कांदा. यामध्ये आपण आता टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घेत आहोत आणि छान परतून घेऊया. तसंच आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आपण हिंग घालू शकतो भाजीला. हिंगामुळे आपली भाजी खमंग होते. चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेतलं. आपण मसाला घालूया यामध्ये. आपल्या चवीनुसार आपण मसाला घाला. छान परतून घेऊया. आता आपण यामध्ये भिजू घातलेले मुगाची डाळ घालणार आहोत. पाणी काढून घेऊया यामधलं आणि मग डाळ घालून घेऊया आपण. आपण यामध्ये मुगाची डाळ घालून घेतलेली, भिजलेली. आपण एक सव्वा तास आपण ही डाळ भिजत घातली होती. आणि बघा तेल सुटलेलं आहे, आपला मसाला भाजलेला आहे. आपण आता यामध्ये दुधीचे काप आहेत आपण चिरून ठेवलेले ते टाकूया आणि आपण आता ही भाजी परतून घेऊया छान.
त्यामध्ये दुधी आणि भिजवलेली मुगाची डाळ टाकून आपण छान परतून घेत आहोत. एक छान तेलावर 1-2 मिनटं आपण परतून घेऊया. मग आपण इथे गरम पाणी करत ठेवलं आहे, ते आपण गरम पाणी आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. दुधीची मुगाची डाळ घालून केलेली वेगळ्या पद्धतीची भाजी आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव छान लागते, वेगळीच लागते. थंड पाण्याने आपल्या भाजीची चव बदलते आणि फोडणी ही आपण नेहमी खमंग करावी, त्यामुळे पण आपली भाजी छान होते. तर आपण आता ही भाजी कुकरला, छोट्या कुकरला करत आहोत, त्यामुळे ही पटकन होते. आणि आता मी बंद करते, झाकण लावते आणि मी मीडियम गॅसवर याची एक शिट्टी करणार आहे, कारण फोडी आपण बारीक केलेल्या आहे आणि दुधी आपला कोवळा आहे, त्यामुळे आपली भाजी एका शिट्टी तयार होईल. मी गॅस मीडियम ठेवलेला आहे. अशा प्रकारे छोट्या कुकरमध्ये एक शिट्टी देऊन आपली झटपट अशी ही डाळ घालून दुधीची भाजी तयार झालेली आहे. पटकन होते आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण ही केलेली आहे. बघा कशी छान शिजलेली आहे. लवकर झटपट घाईच्या वेळेला करण्यासाठी ही भाजी खूप छान आहे. आपण डाळ घालून दुधीची झटपट अशी केलेली भाजी आहे आजच्या आपल्या जेवणामध्ये. दुपारच्या वरण आहे, आळूची वडी आहे, भाकरी आहे, उसळ आहे, शेपूची भाजी आहे, भात आहे. असं आपलं महाराष्ट्रीयन जेवणाचं ताट तयार आहे. तुम्हीसुद्धा जेवायला या आणि आजचा मेनू कसा झाला ते मला नक्की कमेंट करून कळवा. भाजी करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी येतील. आणि पुढची रेसिपी येईपर्यंत तर खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.